सोनबिहरी शाळा शिक्षणाचं मंदिर, पण तिथं एका 10 वर्षाच्या मुलीचा निष्पापपणा, तिचं स्वप्न, तिची सुरक्षितता चिरडली गेली. प्रश्न इथेच उभा राहतो, मुख्याध्यापकच भक्षक बनणार असेल तर आपल्या मुलींना नेमकं कुठे सुरक्षित ठेवायचं? शाळा सुरक्षित आहे का, की अशा विकृतांच्या सावलीतच आपल्या मुली वाढतायत? दवनीवाडा पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या सोनबिहरी झेडपी शाळेमध्ये 47 वर्षाचा मुख्याध्यापक ओमप्रकाश पटले, त्याच व्यक्तीने ज्यांच्यावर मुलांच्या भविष्याचं ओझं दिलं गेलं होतं, त्याच विकृतीपोटी 10 वर्षाच्या विद्यार्थिनीशी महिनोमहिने अश्लील चाळे केले. पालकांनी मुलीच्या बदललेल्या वागणुकीतून काहीतरी बिनसलंय हे ओळखलं, प्रेमानं विचारलं आणि सत्य ऐकून त्यांच्याही आत्म्याला धक्का बसला. ताबडतोब दवनीवाडा पोलीस ठाण्यात धाव, तक्रार नोंद आणि पोलिसांनी जलद कारवाई. मुख्याध्यापकाला बेड्या, आरोपीला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे आणि त्याची भंडारा कारागृहामध्ये रवानगी करण्यात आली. पण प्रश्न अजूनही तसाच उभा आहे, या नराधमांना शिक्षा मिळायला एवढा वर्ष का लागताय? शाळांमध्ये मुलींच्या सुरक्षेचं काय? एका 10 वर्षाची मुलगी आयुष्यभर ही जखम विसरेल का? हा फक्त गुन्हा नाही, ही संपूर्ण समाजाने पाहिलेली लाज आहे. आपल्या मुलींचं भविष्य सुरक्षित आहे की नाही हा विचार प्रत्येक पालकाला आता सतावतोय. या घटनेवर तुमचं मत काय? अशा नराधमांना कोणती शिक्षा हवी? कमेंटमध्ये नक्की सांगा. Garja Maharashtra 24 News करिता आकाश नंदागवळी, भंडारा.